दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांचा पालखी सोहळा रविवारी सासवड मुक्कामी दाखल झाला. सासवडकरांनी पालखी सोहळ्याचं मनोभावे आदरातिथ्य केलं. सासवड ग्रामस्थांकडून अन्नदानासह यावेळी विविध उपक्रम राबवण्यात आले होते. वारकऱ्यांच्या सहवासानं यावेळी सासवड नगरी मोठ्या भक्तिभावानं रंगली होती. सासवडला 2 दिवस माऊलींच्या पालखी मुक्काम सोहळा दरवेळी असतो. या मुक्कामाच्या दिवशी सोमवारी सकाळी सर्व पूजाविधी पार पडल्यानंतर दिवसभर सासवडमध्ये हरिनामाचा गजर सुरू होता. अभंगाच्या तालावर वारकरी अगदी मंत्रमुग्ध होऊन डोलत होते आणि त्यामुळं अवघी सासवड नगरी विठुमय झाली होती. मंगळवारी पालखी सासवडहून जेजुरीच्या दिशेनं मार्गस्थ झाली. पालखी मार्गावर जेजुरीच्या मुक्कामालाही वारकरी संप्रदायामध्ये अतिशय महत्वाचं स्थान आहे. त्यामुळं वारकऱ्यांचे डोळे आता जेजुरीच्या खंडेरायाकडे लागलेले दिसून आले. तसंच विठुरायाच्या भेटीसाठी सासवडहून माऊलींचे धाकटे बंधू संत सोपान काका यांच्या पालखीनं देखील पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. सोबतच संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा मंगळवारी सकाळी बोरावके मळ्यामध्ये विसावा घेईल. यानंतर यमाई शिवरी येथे दुपारचा नैवेद्य होईल आणि त्यानंतरचा विसावा साकुर्डेमध्ये होईल. तर रात्रीच्या मुक्कामाला पालखी जेजुरीत असेल. सोबतच संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा रात्रीचा मुक्काम वरवंड येथील विठ्ठल मंदिरात असेल. सोपान काकांच्या सासवडमध्ये 2 दिवसाच्या मुक्कामानंतर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या पालखी सोहळ्यानं मंगळवारी जेजुरीच्या दिशेनं प्रस्थान ठेवलं. ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना आता मल्हारी मार्तंडाच्या भेटीची आस लागली आहे. मंगळवारी रात्री वरवंड, तालुका दौंड येथे हा पालखी सोहळा मुक्कामी असणार आहे. पालखीच्या सोबत मुक्कामी येणाऱ्या सर्व वारकऱ्यांच्या सेवेसाठी वरवंड ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि प्रशासन सज्ज झालाय. पालखी मुक्कामाच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात साफसफाई करून मंदिरामध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.